सकल मराठा समाजाच्या वतीने उद्या दिनांक तेवीस वार सोमवार या रोजी उदगीर कडकडीत बंद करण्याचे आर आवाहन केलेले आहे. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा उदगीर बंद ठेवणार आहे. सर्व उदगीरकरांना व उदगीर मार्केट, उदगीर व्यापारी, उदगीर ऑटोवाले, उदगीर भाजीपालेवाले यांनी आमच्या बंदमध्ये सामील होऊन आम्हाला मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी मदत क- तसे उपोषणाला थांबले तसे आम्ही पूर्ण जिल्हा बंदचं आव्हान केलेलं आहे. पण उद्या कडकडीत उदगीर बंद राहणार आहे. एक कोटी मराठा घेऊन सोबत आपल्या शि- छत्रपती शिवाजी चौकामध्ये ठीक दहा वाजता शिवछत्रपती वार सोमवार रोजी शिवछत्रपती शिवाजी चौकात सर्व मराठा बांधवांनी आणि सर्व सर्व मुस्लिम समाजाने सुद्धा उपस्थित राहावं ही आमची कळकळीची विनंती आहे. मी दत्ता पाटील उदगीर, अखिल भारतीय छावा संघटनेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून सर्व मराठा बांधवांना मी सूचित करण्यात येतं की सर्वांनी आपण ठीक दहा वाजता सर्व सकल मराठा बांधवांनी उपस्थित राहावं ही विनंती. शाळा बंद, कॉलेजेस बंद, हे आम्हाला येऊन आपल्याला मदत करावी आणि ट्युशन बंद आणि आमच्या बंदमध्ये सामील व्हावं ही नम्र विनंती. आज आपण रितसरपणे आज पोलीस स्टेशनला निवेदन देऊन आपल्या सगळ्या मा पूर्ण स- स- मराठा समाजाच्या वतीनं बंदचं आवाहन केलेलं आहे. पोलीस निरीक्षक साहेबांना शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी देऊन तर साहेबांनी आम्हाला सुरक्षित व्यवस्थित बंद करा आणि आमच्या पाठीमागं समाज भरपूररित्या उभा राहणार आहे आणि आम्ही समाजाच्या आणि जरांगे पाटलाच्या मागं उभा राहणार आहोत. उदगीर बंदचा हा कडकडीचा इशारा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.